लालपरीची सिग्नेचर थीम आहे. मी दुसऱ्या पण लालपरी येतात पण त्या वाजत नाहीत. ज्या लालपऱ्या वाजतात ना त्याच ओरिजिनल असतात. ST आल्या हिच्या याच्या गावात व्हायची आहे. आम्ही बऱ्याच दिवस झालं प्लॅनिंग करतोय की सातारला आहे ना माझं येणं होतंय, भेटेन भेटेन, पण आज फायनली आम्ही भेटलोय. दोन्ही साईडला, या साईडला पण फुलं आहे, त्या साईडला पण फुलं येतं आणि हा मधना रस्ता आहे. आई तुम्ही आता आहे ना हे फॉग बघा, एवढे खतरनाक फॉग आहे ना इथे. आई म्हणून सांगतो, एक घाटामध्ये ना पाऊस आहे, आता पण पाऊस आहे, पण इथलं फॉग एवढा आहे ना, मला असं तुम्हाला दाखवावं वाटलं, एकदा तुम्ही बघून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आता तुम्ही बघू शकता आजूबाजूला मी सध्या गावी आलो आहे आणि उद्या माझं रिटर्न जर्नी आहे मुंबईला. तर त्याच्या आधी आज गावची जरा सगळी कामं झालेली आहेत. तर माझ्या काल मित्राचा, ऑफिसच्या मित्राचा म्हणजे समीरचा फोन आला होता की सातारला येण्यासाठी, कारण सातारला येऊन आपलं ठरलेलं आहे की आपलं kaas pathar बघणार. तर त्यासाठी आता मी आता माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. तर इथून आता थोडा नाश्ता करून मी निघणार आहे STने, आपल्या लालपरीने सातारला कास पठारला जाण्यासाठी. तर आजचा आपला जर्नी पूर्ण लालपरीने असणार आहे. तर बघूया आजच्या आपल्या जर्नीमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं. आणि हा सातारचं फेमस kaas pathar, हे kaas pathar आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आत्ता तिकडे कोणत्या प्रकारे किती सारे फुले वगैरे आलेले आहेत ती तुम्हाला जर आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर जरूर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि बघूया आजचा आपला दिवस कसा जातो तो. चला चला आता पटकन आहे ना मी नाश्ता वगैरे करून आहे ना स्टँडवर जातो, मग तुम्हाला लालपरीचा पण प्रवास दाखवतो. चला. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी इथे स्टँडवर आलो आहे. हे आमचं स्टँड आहे, ओके. झाड आहे इथं बसायला मस्तपैकी, बाकडा आहे. हां, तर तिकडं घर आहे आपलं, त्या साईडला घर आहे आणि इथं स्टँड आहे. तर 9ला निघायचं होतं, 9ची ST तर माहीत चुकले. आता ही दुसरी ST ह्या साईडला बघा, हे जुनं स्टँड आहे आमचं, हे जुनं पुराणं स्टँड आहे. आता इथं स्टँडमध्ये कोणच नसतं, पडलं आहे सगळं ते. इथं ST थांबते, आता बघूया कधी ST येते. उशीर तर झाला आहे, पण आता बघूया आता पुढं कसं काय. आता तोपर्यंत इथं मस्तपैकी इथं बाकड्या बसून चिल करूया. बघूया लवकरात लवकर जायचं आहे, परत रिटर्न यायचं आहे आपल्याला. चला बघूया आता ST कधी येते. तिकीट घेतलं आता फायनली आहे ना आपल्याला आहे ना ST भेटलेली आहे, म्हणजे ही आपली लालपरी. पण भेंडी आहे ना एवढी धाडधूड धुडधूड एवढा आवाज करते ना, हे बघा हे कसं माणसाने उतरायचा दरवाजा ओपन करायला लागतो, परत वरती चढल्यावर दरवाजा बंद करायचा. हे असे कंडक्टर असतात इथं. नवीन एक्सपिरियन्स आहे. आणि हे तिकीट आहे ना 36 रुपये. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता त्या लालपरीमधनं आलो. प्रॉपर अशी लालपरी होती, एकदम धुडूम धाड धुडूम धाड, एकदम लालपरीची सिग्नेचर थीम आहे. मी दुसऱ्या पण लालपरी येतात पण त्या वाजत नाहीत, ज्या लालपऱ्या वाजतात ना त्याच ओरिजिनल असतात. तर आता बघा मी आता पाचवडला आलो आहे. पानस पाटीपासून पाचवडपर्यंत माझं 36 रुपये काहीतरी भाडं झालं, तिकीट 36 रुपयाचं होतं. आता हा इथे ब्रिज आहे, ह्या ब्रिजच्या त्या साईडला जाणार मी आणि तिथून डायरेक्ट सातारसाठी ST पकडणार आहे. इकडे गावी बघा असे ट्रॅक्स वगैरे असतात, जिवाट बोलतात त्याला, जिवाट. तर बघूया आपण पलीकडे जाऊया आणि तिथून आता साताराची आपल्याला ST पकडायची आहे. चला आता बघूया. आतापर्यंतचा प्रवास एकदम लय भारी होता. गावी असं फिरायचा कधी चान्स भेटत नाही, आत्ता भेटतोय मला तर फिरून घेतोय. बघूया ह्याच्या पुढं अजून पण सातारा साईडला आपण काय एक्सप्लोअर केलं नाही आत्तापर्यंत, पण आता लवकरात लवकर सातारच्या पण काय काय नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर येतील. आणि आता कसं लोकलने आलो आहे म्हणजे लालपरी वगैरे, पण बघूया लवकरच आपण आपल्या बुलेटवर पण येऊया इथं. तर इथून ह्या साईडून आपला जो सातारला जाणारा जो हायवे हा वरून जातो, तर तिथूनच आता आपण जाणार आहे इकडं. आता इथे बस स्टॉप आहे, हे जो इथेच बस स्टॉप आहे. आता या बस स्टॉपवर मी थांबतो, बघूया आता थोड्या वेळामध्ये ST आली की STने पुढचा प्रवास आपला चालू करतो. हा आयला कधी यायची ST? हो आता एक ST आल्या, हिच्या याच्या गावात व्हायची आहे. इसको बोलते प्रॉपर लालपरी. मित्रांनो हे बघा आता आपल्याला लालपरी भेटलेली आहे, पण ही जरा मॉडर्न लालपरी आहे. त्या सीट्स वगैरे एकदम तुम्हाला सांगितलं ना, ही आहे ना ओरिजिनल लालपरी नाही, ही डुप्लिकेट आहे. फर्स्ट कॉपी. सीट वगैरे चांगलं आहे, मागं लिहिलं बघा लालपरी.
सांगतोय ना मी म्हणलो का?
हिच्यामध्ये मजा नाही हो, जे आपली आधीची लालपरी दाखवली ना त्याच्यामध्ये धाडम धुडूम धुडूम धाड, त्यामध्ये जी मजा आहे ती हिच्यामध्ये नाही. चला असू द्या, आपण पुढचा प्रवास करूया. पुढे जाऊन अजून आपल्याला समेतला भेटायचं. चला पाचवड द्या एक आपलं, पाचवडपासून satara. आपण हे कंडक्टर आहेत, तिकीट घेतो आता आपण. किती आहे तिकीट बघूया आपण. 1 रुपया नाही हो, आताच मागं ते दुसऱ्या गाडीमध्ये दिला.
ओके. होय, 36 रुपये, पुन्हा 36 रुपये तिकीट, म्हणजे 36 36 आपलं
हा. तुम्हाला वाटलं असं मग त्याला राग आलाय बा.
टोटल आपला 72 रुपयात प्रवास आपला झाला आहे. चला आता हे तिकीट वगैरे आपण जपून ठेवूया.
मी आता वाटलं असेल तुम्हाला.
ते TC BC पकडलं बिकडलं तर बिना कामाची लपडे व्हायचे आपले.
वाटलं मला ते शंका यायची काही समोर करते.
चलो. आता इथे मला समीरला फोन केला होता, समीरने मला आता इथे मंदिरापाशी थांबायला सांगितलंय. आता बघूया आपण समीरची इथं वाट बघतोय. कुठं राहिला समीर? तो आता इथंच कुठंतरी आलाय ह्या भागामध्येच, तर तो आपल्याला इथनं पिकअप करेल. मग आपण जाऊया त्या समीर सोबत जाऊया. इथं काहीतरी लपडा झालाय, गाडी काही वर चढेना झालंय, सगळं ट्रॅफिक जाम करून ठेवलंय. काहीच आता बघा आपला समीर भेटलाय आपल्याला, समीर आपल्याला घ्यायला आलाय. <laughs> फुल एकदम भाऊ फुल फॉर्म मध्ये आहे का?
काय बोलतो?
हा भाई, आम्ही बरेच दिवस झालं प्लॅनिंग करतोय की सातारला आहे ना माझं येणं होतंय, भेटेन भेटेन, पण आज फायनली आम्ही भेटलोय. आणि आज भाऊ आपल्याला एकदा कास पठार दाखवणार आहे. चला आजचा आहे ना तुम्हाला आहे ना पूर्ण प्रवास दाखवतो आमचा कसा काय होणार आहे ते. चलो फिर. भाई इथंच पूर्ण जाम झालं होतं माहिती का इथे.
अरे इकडे आणि मेन रस्ता ना
हा ST बंद पडली होती.
ते, अरे इकडे म्हणून टाइम लागतो जरा. आणि हे बघ तिकडे वरती आला ना, पूर्ण फिरून यायला लागतं बघ.
हा हा जसं अरे ती STने जाम केलं होतं सगळं आहे ना, पॅक झालं होतं. चला आता आपण पहिले ना समीरच्या घरी जाणार आहे, नंतर तिथून जाणार कास पठार. मग कास पठारचे सगळे तुम्हाला अपडेट भेटतील आपल्या चॅनलवरती. चला भेटू आपण पुढच्या ह्याच्या म्हणजे पुढच्या पुढच्या काही मिनिटांमध्ये. चलो बाय. मित्रांनो हे बघा आता आता आपण डायरेक्ट ना कास पठाराच्या पट्ट्यावर आलोय. कारण विषय काय झालाय, आम्ही आता समीरच्या घरी जाऊन जेवण वगैरे केलं, एकदम पोट भरून जेवण केलंय. भावानं चांगली सोय केली होती आपली. विषय झाला आमचा जरा गाडीचा एक विषय झाला होता, गाडी आमची जरा थोडी थोडी खराब झाली होती, आम्ही गाडी चेंज केली. काय म्हणतो सध्या आज आमच्यावर ना एक नवीन नवीन किस्से घडतात ते, त्यामुळे आता आलोय आता आम्ही इथं सुखरूप. आता पण ते सगळं जाऊ द्या, हे कास पठाराच्या आधीचा तुम्ही हा सीन बघा, व्ह्यू बघा कसा आहे.
आता इथं सुरुवात आहे, त्या साईडला पूर्ण फॉगी फॉगी वातावरण झाले. आता इथून आम्ही इथून खालना घाटातून आलो. किती 5 किलोमीटरचा घाट होता ना, 5 किलोमीटरचा घाट आहे ना, तो क्रॉस करून आता इथपर्यंत आलो आहे. आता इथनं पुढचा प्रवास पण आम्ही करणार आहे. पण आता इथला थोडा एक समीर बोलला इथे चांगला व्ह्यू आहे, तो आपल्या सबस्क्रायबर मंडळींना दाखवला पाहिजे, त्यासाठी आपण इथं थांबलोय. मग समीर, अजून पुढं आपल्याला किती वेळ जायचं आहे?
अजून 20 किलोमीटर.
अजून 20 किलोमीटर आपल्याला पुढचा पल्ला अजून क्रॉस करून आपल्याला कास पठारावरची फुलं बघायला भेटणार आहेत. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट मेन स्पॉटला जाऊया. आता मागचा आम्ही काय घाटातला सीन तुम्हाला काय दाखवला नाही, कारण विषय काय झाला, तिथं पाऊस लय होता, म्हणजे पावसामध्ये काय दाखवायचं, त्यामुळं आम्ही स्वतःलाच कव्हरअप करत करत इथपर्यंत आलोय. आता चला जाऊया डायरेक्ट आता कास पठाराच्या इथे भेटूया डायरेक्ट आपण. चला मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट ना कास पठारला जाणार होतो, पण भाई इथं जागोजागी असले खतरनाक व्ह्यू आहेत ना की आहे ना, आपली इच्छा नसताना पण आपण आहे ना थांबतोयच इथे. आता बघा, हे बघा, ह्या साईडला बघा, त्या साईडला डॅम आहे, त्या साईडला पण हा तेच मोठं पूर्ण डॅम आहे. कोणतं डॅम आहे रे?
कनेरचा डॅम असेल.
कनेरचं काहीतरी डॅम आहे, काय असेल ना, मी डॅमचं नाव इथं मेन्शन करेन. इकडं बघा, त्या साईडला बघा, ते आपले सगळे मित्र आहेत, आमचे कॉर्पोरेटवाले मित्र आहेत, ऑफिसवाले माकडे आहेत सगळी. आता बघा इकडे ना थोडं थोडं पाऊस चालू झालाय, पण ठीक आहे, फुल एन्जॉय. मित्रांनो आता बघा, मागे आपण थांबलो होतो त्या स्पॉटवरून आम्ही पुढे आलो आणि मागे बघू शकतो तुम्ही, अचानकच भयानक पावसाला सुरुवात झाली. तरी मला समीरनं आयडिया दिली होती वरती पाऊस असतो, पण मला वाटलं काय पाऊस नसेल आज, पण आता मजबूत पाऊस यायला लागलाय. आता फिरणं आमचं चांगलंच बाहेर निघणार आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. ते आता एक छोटीशी आपल्याला टपरी भेटले, त्या टपरीवर मस्त की गरम गरमागरम चहा पिणार आहे आता आम्ही, आणि चहा पिऊन पुढचा प्रवास चालू करणार आहे. तर इथे एक सांगायचं म्हणजे ना, इथं जागोजागी आहे ना तुम्हाला आजूबाजूला छोटी मोठी छोटी मोठी फुलं बघायला भेटतील. असं वाटेल की तुम्हाला इथेच कास पठार आहे काय, बघा इथं बघा, इथे पण बाजूच्या प्रत्येक झाडांवरती आहे ना तुम्हाला फुलं बघायला भेटतील. आता मेन कास पठाराचा स्पॉट आहे ना जो खूप पुढे आहे, पण आता बघूया इथं पाऊस कसा काय साथ देतोय तसं आम्ही पुढे जाऊ. आता इथे एक काकांच्या इथे थांबलोय, काका तिथे चहा बनवत आहेत. मग तिथनं चहा पिऊन आम्ही पुढचा प्रवास चालू करू. चला
गर्दी बघ.
बघ फॉग बघ भाई, फॉग बघ.
फॉग एकदम फुल फॉग झाला इकडं का.
हा भाई, व्हिडिओ व्हिडिओ टाक. ते आता जर डॅम पर्यंत गेलो ना भाई आपण, काय पूर्ण काय दिसणार ना आपल्याला.
हा आतमध्ये सोडायला वाटतं तिकीट चार्जेस वाटतं इथे.
काय माहिती असतील, पण आता काय गर्दीचं ठिकाण आहे ना.
हा काय विकेंडमुळे खूप गर्दी खूप आहे.
बघ फॉग बघ भाई, रील बनव भाई, रील बनव. काय आम्ही आलो कासला.
वीकेंडला आम्ही आता आज शनिवार आहे ना, शनिवारमुळे इथं खूप गर्दी आहे. आणि मागे बघू शकता भेंडी एवढं फॉग आहे ना. आणि हे रस्ते बघा, रस्त्याची कंडिशन बघा, रस्त्याची कंडिशन लय बेकार आहे. येत आहे तर नीट या. फुलं बिलं आहेत, आताशी यायला फुलं यायला चालू झाल्या. पण हे वातावरण बघा इकडं, गर्दी तर एवढी आहे ना. बघू थोडा इथे ना कंटिन्यू पाऊस चालू आहे इथे. थोडा वेळ ना एका ठिकाणी थांबलं पाहिजे. थांबल्यावर तुम्हाला प्रॉपर असे फुलं दाखवतो.
बघ ना भाई, आता दाखव ना फॉग.
आणि ह्या साईडला बघा तुम्ही फॉग बघा, नुसती गर्दीच गर्दी आहे. फुलं बघा इकडं, हे दिसतंय तुम्हाला अशी गुलाबी गुलाबी कलरची फुलं आहेत. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दीच गर्दी. हे कसं आहे, आता आम्ही ना कास पठारावर वरती उभे आहे. मागच्या साईडला बघू शकता ही कास पठाराची सगळी फुलं आहेत. आणि हा मधला एंट्रन्स आहे, इथून तुम्हाला ना आतमध्ये एंट्री भेटते आणि आतमध्ये जाऊन तुम्ही कास पठारावरची सगळी फुलं वगैरे जवळून जवळून बघू शकता. आता विषय काय आहे, सॅटर्डेमुळे ना एवढी गर्दी, तुम्ही बघितलं केवढी गर्दी येते. तर त्या गर्दीमध्ये घुसून आहे ना, घुसलं ना, आधीच आपल्याकडे छत्री नाही आहे, आपण आलोय अशा एकदम धतींग कंडिशनमध्ये की काय बोलायची सोय नाही. त्यामुळे बघा हे ना डायरेक्ट इथून डायरेक्ट तुम्हाला फुलं दाखवतोय बघा. ही इथं फुलं आहेत, खाली बघा ही फुलं. आता इथं कशी थोडी पर्पल कलरची फुलं आहेत, तर आतमध्ये जाऊन बघितलं तर तुम्हाला येल्लो कलरची ना सोनकीसारखी फुलं भेटली बघा. हे बघा, ही फुलं जवळून बघायला भेटतात आपल्याला. तुमच्याकडे टाइम वगैरे असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, नाही तर रस्त्याच्या बाजूने पण तुम्हाला आहे ना फुलंच फुलं बघायला भेटतील. आणि हे बॅक साईडला रस्ता बघा, दोन्ही साईडला, ह्या साईडला पण फुलं आहे, त्या साईडला पण फुलं येतं, आणि हा मधना रस्ता आहे. आता इथे खालती आम्हाला सोडत नव्हते, म्हणजे दुसऱ्या रस्त्याने जा बोलत होते, पण भाई आमच्या समीर सरांनी अशी आयडिया लावली, अशी बार्गेनिंग केली तिथे की आम्हाला इथूनच जायचंय हे न ते, भाई आमच्याकडे तेवढं पेट्रोल नाही राऊंड मारायला. <laughs> पण हा एवढं कन्व्हिन्सिंग पॉवर आहे ना की त्यांनी आम्हाला सोडलं इथून. आणि त्याचा फायदा असा झाला की आम्ही एका झटक्यामध्ये इथं पोहोचलोय आणि इथे आता आपल्या कास पठारावरचे फुलं बघतोय.
ए बघा, आता आम्ही इकडे कास पठारच्या गेटमधून आतमध्ये आलोय. आता इथून पण तुम्ही आत जाऊ शकता, पण तिकीट्स आहे, तिकीट्सचे चार्जेस घेऊन जायचे आहेत. आणि ते आतमध्ये फिरायचं मग नाही म्हटलं तरी ना 1-1.5 तास लागेल. काय रे, 1-1.5 तास आरामात लागेल. आता 1-1.5 तास आता आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आता इथनंच आपण बघून कल्टी मारणार आहे, कारण की अजून आपल्याला इथनं घरी जायचं आहे. तर हे बघा, ही तुम्ही इकडे येताय तर वॉशरूमची वगैरे पण इकडे सोय केलेली आहे. टँकर बिंकर सगळी कडकमध्ये सोय येते. हे बघा, इकडं तुम्हाला दिसतंय का फुलं दिसत आहेत? हे इथे बघा फुलंच फुलं आहेत. हे बघा, नुसती फुलंच फुलं आहेत. हां, ह्या सरळ रस्त्यानं तुम्ही चालत जाऊ शकता. चालत गेलं ना दोन्ही बाजूला नुसती फुलंच फुलं आहेत, जिकडं तिकडं बघा फुलंच फुलं आहेत. आता कसं तेवढं काय मोठ्या प्रमाणात एवढी काय फुलं नाही आली, पण हा आताशी यायला सुरुवात झाली. समीर, आता तू ह्याच्या आधी पण आला असेल ना रे?
हा, आता या 2 महिने असतात, दिवाळी आणि दिवाळीपर्यंत 2 महिने, ऑक्टोबर.
दिवाळीपर्यंतच ना? हा, म्हणजे आता आपला सप्टेंबर झालाय, सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतच असणार. नंतर ना फुलं कमी कमी होत जातात. हे बघा, हे पर्यटक वगैरे सगळे आतमध्ये गेलेत. आता बरेचसे इकडून चालत गेलेत. तर मगाशी त्यांची चर्चा तिथं चालू होती, कमीत कमी चालत गेलं तर 1 तास चालत चालायला लागतं. आता एवढा तर वेळ नाही आपल्याकडं. आणि कसं इथं पार्किंगची पण जाम लफडे आहेत, गाडी लावलं एका ठिकाणी, काही सांगू शकत नाही विषय इथला. चला असू द्या, आपण आता जाऊया गाडीवर, जरा थोडंसं फिरूया आणि आपला रिटर्न जर्नी स्टार्ट करूया. आल्यासारखं येत आहे, मस्त एक कडक फोटो घेतो, थांबा.
हे घे ना kaas pathar.
हे देखो भाई.
ती कास धरण, कास धरण नाही का ते?
मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल आपण कासची फुलं वगैरे बघितली. नेमकं इथं आलो पाऊस पडला आणि आता एका तासानंतर निघायची वेळ आली तर पाऊस थांबलाय. आणि आता आम्ही कसं पुढच्या साईडला गेलो नाही, कारण की तुम्ही मगाशी तिथं मग सांगितलं तुम्हाला की जरा तिथं सोडत नव्हते, कारण की पुढे ट्रॅफिक जाम आहे. तर ते ट्रॅफिक जाम असल्यामुळे ना आत्ता आम्ही डिसिजन घेतलाय की रिटर्न जायचं, कारण की परत कसं समीरला पण थोडी कामं आहेत, मला पण पुढे अजून आपल्याला घरी पुढचा प्रवास करायचा आहे. आणि आपल्याला तुम्हाला माहिती असेल आपल्याला लालपरीनं प्रवास करायचा आहे. आपली काय अशी काय प्रायव्हेट गाडी नाही आहे, तो चला आता आम्ही आता परतीचा प्रवास करतोय. समीर भाई खूप खूप आभारी आहे तुमचं, म्हणजे आपला भाव आहे, आपल्या भावानं आपल्याला आज satara दाखवला. आपण सातारचा असून पण आहे ना kaas pathar बघितलं होतं, पण भावानं ज्या प्रकारे आज माहिती सांगितली ना एक नंबर. काय मग कसं काय वाटलं समीर तुला?
बाय, मजा आली, मजा आली भाई.
मजा आली ना? एक नाही कसं आहे, कॉर्पोरेटमध्ये आम्ही काम करतो पण आहे ना कॉर्पोरेटमध्ये काम करता करता काही नाती अशी बनतात ना की जी ज्यांना आहे ना आपण शब्दामध्ये ना व्यक्त नाही करू शकत, तसा आपला समीर भाऊ आहे.
म्हणजे
आपल्या समीर भावानं आपल्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला मदत केलेली आहे. मदतच नाही केली, आपल्याला भावासारखं त्यांना सहकार्य केलंय. आणि हा आज तो सातारमध्ये, त्यामुळं एक प्रकारे आपला सातारचा प्रत्येकजण आपला भावच असतो, तसा आपला भाव आहे, मोठ्या भावासारखा आपलं आहे समीर आपल्यासाठी. भाई इथे ना सगळं काय एकदम ओके मध्ये, फक्त विषय फक्त एवढाच आहे की तुम्ही प्रॉपर सातारचे असाल ना तुम्हाला इथे यायला काय वाटणार नाही, पण तो एखादा मुंबईवरून वगैरे पर्यटक येतात ना तर बघा इथे काय काय ठिकाणी रस्ते आहेत ना, रस्त्यांची क्वालिटी ना एक नंबर आहे, पण काही ठिकाणी एवढी बेकार अवस्था आहे ना की खरंच तिथे सुधारण्याची गरज आहे. कारण की आम्ही येताना आहे ना पाऊस पडत होता, तर पावसामध्ये आमच्या बाजूला एक मुंबईवरून आहे ना एक रायडर आले होते, तर अक्षरशः एक रायडर पडतो म्हणजे तिथं, कारण खड्डा एवढा मोठा होता ना की त्याला स्वतःची बाईक कंट्रोलच नाही झाली, म्हणजे त्या खड्ड्यामध्ये पुढचं चाक गेलं, काय करणार आता, पडला तो जागेवर. जाऊ दे, तेवढंच फक्त की ना रस्त्यांची कंडिशन थोडीशी खराब आहे बस, बाकी काय नाही. बाकी तुम्ही येऊ शकता. आता हे बघा इथून इथंच समीरने बार्गेनिंग करून आम्ही इकडून गाडी टाकली. खालून एक रस्ता आहे, पण तो खालून रस्ता समीरच्या माहितीनुसार खूप लांब रस्ता आहे. तर तुम्ही पण येत आहे तर थोडंफार बार्गेनिंग करा आणि वर न या.
चला, thank you.
भाई तुम्ही आता आहे ना हे फॉग बघा, एवढे खतरनाक फॉग आहे ना इथे भाई, म्हणून सांगतो एक घाटामध्ये ना पाऊस आहे, आता पण पाऊस आहे, पण इथलं फॉग एवढा आहे ना, मला असं तुम्हाला दाखवावंसं वाटलं एकदा तुम्ही बघून घ्या. भाई आम्ही आहे ना या पुढच्या फोर व्हीलरच्या आहे ना आधारावर चाललोय, नाहीतर आहे ना काही दिसत नाही आजूबाजूला बघा एकदम. भाई एकदा साताऱ्यामध्ये या तुम्ही, तुमचं काश्मीर पण फिकं पडेल इथं. बापरे भाई काय दिसेना झालं तिकडे पुढचं तर. हे आमचा समीर भाऊ एकदम फुल कॉन्सन्ट्रेशन गाडी चालवतो इथं. ही समोरची लाईट आहे ना गाडीची फोर व्हीलरची, त्याच्या आधारावर सगळा खेळ चाललाय आमचा. या वातावरणामध्ये ओव्हरटेक वगैरे करायच्या तर लपड्यात पडू पण नका.
बघितलं कसं एकदम फुल फॉगी वातावरण आहे. आता हे लवकरात लवकर आहे ना हा घाट आहे ना आम्ही खाली उतरतो, त्यानंतर मग नंतर ना आपला रिटर्न जर्नी स्टार्ट. चला आता आधीमध्ये तुम्हाला काही सीन दाखवेन, ते तुम्ही एन्जॉय करा. भेटू आपण नंतर. चलो. बापरे,
बघा भाई, फॉग फॉग काय दिसत नाही. बघ भाई,
अल्ला सही.
काढतोय का?
हा काढतोय ना
काय गंड दिसतंय का?
यार. मित्रांनो आता बघा आमच्यासोबत मोठा एकदम गेमच झाला. एवढा फॉगमध्ये पाऊस भेटला ना, पूर्णपणे ओलं झालो होतो आम्ही. मग नंतर समीर भाईच्या घरी जाऊन थोडं चेंज वगैरे करून थोडा चहा वगैरे पिला. आणि आता समीर भाई मला इथे हे sataraचा स्टँड आहे, या sataraच्या स्टँडवर आपल्याला सोडायला आल्यात. तर आता मी लालपरीने प्रवास करणार आहे आणि समीर भाई रिटर्न घरी. तर आजचं फुल दिवसाचं अख्ख्या पूर्ण दिवसाचं क्रेडिट ना समीर भाईला जात आहे. तर आजचा आपला व्हिडिओ ना जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला जाताना आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला, जय महाराष्ट्र.